होय, आम्हीच संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि आम्हीच त्यांचा खून केला, हे शब्द आहे सुदर्शन घुलेचे. होय, तो सुदर्शन घुले जो बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येच्या गुन्ह्यात संशयित होता. santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या खटल्याच्या बुधवारी पार पडलेल्या सुनावणीनंतर एक महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. walmik karad गँगच्या तीन जणांनी संतोष देशमुख यांची हत्या आपणच केल्याची कबुली पोलिसांसमोर अखेर दिली आहे. पण या कबुली जबाबाची वाल्मिक कराडला तर मदत होणार नाही ना, कारण घुलेनं वाल्मिक कराडचं नाव घेतलेलंच नाही. वाल्मिक कराडनं आपल्याला आदेश दिला वगैरे काहीही तो बोललेला नाहीये. त्यामुळे वाल्मिक कराडच्या सुटकेचा मार्ग तयार करण्यात येतोय का? आणि जर वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी लूपहोल्स तयार होत असतील तर धनंजय मुंडेचंही नाव येणार नाही, हे साहजिकच आहे. सुदर्शन घुलेने नेमकं जबाबात काय काय सांगितलं, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात केलेल्या युक्तिवादात काय म्हटलं आणि या सगळ्या गोष्टींमुळे वाल्मिक कराडच्या गळ्याभोवती असलेला फास आणखीन घट्ट होणार की तो या प्रकरणातून सुटणार आणि पुन्हा बीडमध्ये खंडणीखोरांचं राज्य येणार, या आणि अशा महत्त्वाच्या सर्व गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एक मोठी, महत्त्वाची आणि तेवढीच धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात संशयित असलेले सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी त्यांच्या गुन्ह्याची अखेर कबुली दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य असलेला सुदर्शन घुले याने पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सुद्धा स्वतः सांगितल्याची माहिती समोर आली आहे. तो त्याच्या जबाबात काय म्हणाला ते आधी आपण जाणून घेऊयात. तर सुदर्शन घुलेला जेव्हा अटक करण्यात आली अगदी तेव्हापासूनच त्याने या सर्व प्रकरणात आपला काहीही सहभाग नसल्याचं तो म्हणत होता. पण आवादा कंपनीच्या मॅनेजरकडून खंडणी मागतानाचा व्हिडिओ त्याला पोलिसांकडून दाखवण्यात आला आणि तिथेच त्याला समजलं की आता खोटं बोलून काहीही फायदा नाही आणि मग त्यानं पोपटासारखं बोलायला सुरुवात केली आणि एवढं टोकाचं पाऊल त्यांनी का उचललं हे सांगायला सुद्धा सुरुवात केली. आणि हो, आम्हीच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा खून केला अशी कबुली त्यानं पोलिसांना दिली आहे. आवादा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख यांना आम्हाला मारहाण केली. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता आणि तेव्हा संतोष देशमुखनं आम्हाला मारलं. यानंतर या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संतोष देशमुख यानं आम्हाला आव्हान दिलं होतं. याचा राग आमच्या मनात होता. आवादा कंपनीकडून खंडणी मिळण्यास संतोष देशमुख याचा अडथळा येत होता आणि त्यामुळेच आम्ही एकोणतीस डिसेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्ये सुद्धा विष्णू चाटे याच्यासोबत बैठक झाल्याचंही त्याने सांगितलं. या प्रकरणाचा दुसरा आरोपी महेश केदार यांना संतोष देशमुखांची हत्या करताना त्यानं व्हिडिओ शूट केल्याचंही मान्य केलंय.
आणि तिसरा आरोपी जयराम चाटे याने सुद्धा त्याच्या विरोधातील जे काही आरोप होते ते सर्व मान्य केले. या खटल्यात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बुधवारी पहिल्यांदा युक्तिवाद केला आणि यावेळी उज्ज्वल निकम यांनी एक महत्त्वाचा पुरावा न्यायालयासमोर सादर केला असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे आणि याने walmik karad आणि विष्णू चाटे याला तीन वेळा फोन केले होते, याचा सीडीआर रिपोर्ट उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर मांडलाय. पोलिसांच्या आरोपपत्रात याचा उल्लेख नव्हता, त्यामुळे उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात सादर केलेला सीडीआर रिपोर्ट महत्त्वाचा ठरू शकतो. पण सीडीआर मध्ये फक्त कोणत्या नंबरवरून कोणत्या नंबरवर किती वाजता कॉल गेला, त्यांचं लोकेशन काय होतं आणि किती वेळ बोलणं झालं याचे डिटेल्स मिळतात. नेमकं काय बोलणं झालं हे काही समजत नाही. त्यामुळे आता वाल्मिक कराडनं या गँगला आदेश दिला होता हे कसं सिद्ध होणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सीडीआर मध्ये गुन्ह्याच्या ठिकाणी आरोपी होता की नाही हे सिद्ध करता येतं, त्यानं कोणाला संपर्क साधला हे समजतं, किती वेळ बोलणं झालं ते समजतं आणि त्यातून दोघांच्या संवादाचा पॅटर्न सापडतो. समजा खून झाल्यानंतर सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला फोन केला असेल तर त्यावेळी दोघांचंही लोकेशन समजतं, किती वेळ बोलणं झालं ते समजतं आणि त्यावरून walmik karad या प्रकरणात सहभागी आहे की नाही याचा अंदाज बांधता येऊ शकतो. आता C C T V footage, C D R, tower location, audio video recording असे पुरावे समोर आल्यानंतर हेच पुरावे आम्हाला देण्यात यावेत अशी विनंती आरोपींच्या वकिलांनी अर्ज करून केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आकाच्या म्हणजेच वाल्मिकच्या चेल्यांनी अखेर पोलिसांसमोर सत्य कबूल केले, तर दुसरीकडे walmik karad यानेच त्याच्या चेल्यांना गाईड केलंय असंही समोर आलंय. पण हे सगळं जरी असं असलं तरी तिघांच्याही जबाबात वाल्मिकचं नाव कुठेही आलेलं नाहीये. त्यामुळे वाल्मिक आणि त्याचा अक्का त्याला अजूनही वाचवण्याचे प्रयत्न करू शकतात याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण आम्ही आधीपासूनच म्हणतोय की वाल्मिकवर वरदहस्त आहे आणि म्हणूनच त्याला तुरुंगात सुद्धा व्ही I P treatment मिळते. पण आता या गुन्ह्याची कबुली तिघांनी मान्य केली आहे हेही नसे थोडके, कारण गेल्या तीन महिन्यांपासून santosh deshmukh यांच्या हत्येच्या आरोपींना शिक्षा व्हावी आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा याची सगळेजण वाट पाहत होते. पण एवढे महिने होऊनही काहीही होत नसलेलं पाहून आणि राजकीयांचा होणारा सहभाग पाहून न्याय मिळण्याची आशा सोडून देण्याच्या वाटेवर होती. पण तिघांच्या कबुलीमुळे santosh deshmukh यांच्या हत्येचा मुख्य आरोपींना लवकरच शिक्षा होईल ही आशा पुन्हा एकदा जागृत झाली आहे. फक्त शिक्षा योग्य आणि खरोखर या सर्वांच्या मागे असलेल्या मुख्य असलेल्या आरोपीलाच व्हावी एवढीच काय ती अपेक्षा आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? आकाच्या चेल्यांमुळे वाल्मिकच्या अडचणी वाढणार की यावेळीही त्याला वाचवलं जाणार? आकाला वाचवण्याचा प्रयत्न त्याच्यावर वरदहस्त असलेल्या त्याच्या मोठ्या आकाकडून केला जातोय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.